थंडीचा कडाका वाढतोय. गेल्या 2 महिन्यात हृदयविकाराच्या रुग्णांचं प्रमाणही वाढलंय. तसेच हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यूचं प्रमाणही वाढलंय. रक्तवाहिन्या आकुंचन पावल्यानं हा त्रास बळावतो असे हृदयविकार तज्ज्ञांचं निरीक्षण मत असून ज्येष्ठ नागरिक, हृदयविकाराचे रुग्ण यांनी विशेष काळजी घ्यावी असा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. पारा आणखी खाली येतो. पहाटे 6 वाजेपर्यंत तापमान 15 अंश सेल्सिअसपर्यंत येतं. काही वेळा त्यापेक्षाही कमी असतं. त्यामुळे सर्दी, ताप यांच्या रुग्णामध्ये नेहमीप्रमाणे वाढ दिसून येते. याच काळात हृदयविकाराचा धोका वाढतो. हिवाळ्यात अनेकांना हृदयाचा त्रास सुरू होतो. तपासणीनंतर ते हृदयविकारानं त्रस्त असल्याचं निदान होतं. याचं प्रमुख कारण शरीरातील तापमान आणि बाहेरील थंडी याच्यावर अवलंबून आहे. याबद्दल डॉक्टर पावसाळा संपल्यामुळे यावर्षी थंडीचं आगमन काहीसं उशिरा झालं. नोव्हेंबरच्या शेवटी थंडी जाणवू लागली. मात्र पुन्हा ढगाळ हवामान आणि पावसाचा शिडकावा यामुळे थंडीचा प्रभाव कमी झाला. मात्र गेल्या आठवड्यापासून 18 ते 20 सेल्सिअस इतकं तापमान खाली आलंय. मध्यरात्रीचा प्रहर उलटल्यावर पारा आणखी खाली येतो. पहाटे 6 वाजेपर्यंत तापमान 15 अंश सेल्सिअसपर्यंत येतं. काही वेळा त्यापेक्षाही कमी असतं. त्यामुळे सर्दी, ताप याच्या रुग्णांमध्ये नेहमीप्रमाणे वाढ दिसून येते. याच काळात हृदयविकाराचा धोका वाढतो. हिवाळ्यात अनेकांना हृदयाचा त्रास सुरू होतो. तपासणीनंतर ते हृदयविकारानं ग्रस्त असल्याचं निदान होतं. याचं प्रमुख कारण शरीरातील तापमान आणि बाहेरील थंडी याच्यावर अवलंबून आहे. याबद्दल डॉक्टर सांगतात, हिवाळ्यामध्ये वातावरणातील तापमान कमी होतं. प्रत्येकाच्या शरीरामध्ये बाहेरील वातावरणाचा शरीरामधील तापमानावर परिणाम होऊ नये अशी एक नैसर्गिक व्यवस्था असते. मात्र काही वेळा वातावरणातील कमी तापमानामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. त्याचा परिणाम शरीरावरील रक्तभिसरणावर होतो. काही वेळा हृदयाला रक्तपुरवठ्याची गती कमी होते. काही वेळा रक्तवाहिन्यात गुठळी होण्याची शक्यता असते. त्यामुळे हृदयविकाराचा त्रास आहे असं त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येण्याचा धोका असतो. काहींना याच काळात हृदयाचा विकार निदानास येतो. याचेही कारण रक्ताभिसरणाची गती कमी होणे किंवा त्यातील दोष असू शकतात. यामुळे ज्येष्ठ नागरिक, हृदयविकाराच्या रुग्णांनी हिवाळ्यात विशेष काळजी घ्यावी. हार्ट अटॅकची लक्षणं काय आहेत? रुग्ण बेशुद्ध होतो, प्रतिसाद देत नाही, श्वास घेण्यास त्रास होणे किंवा श्वासोच्छ्वास थांबणे. काय काळजी घ्यायची? ज्येष्ठ नागरिकांनी आणि हृदयविकाराच्या रुग्णांनी संध्याकाळी, रात्री आवश्यकता नसल्यास घराबाहेर पडू नये. उबदार कपडे वापरावेत. ताजा आणि गरम आहार घ्यावा. तिळाचे तेल शरीराला लावावे व अभ्यंगस्नान करावे. थंड पदार्थ, पेय यांचं सेवन करू नये. ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या आणि हृदयविकाराच्या रुग्णांनी पहाटे व्यायामासाठी चालायला जाणं टाळावं. थोडा जरी त्रास वाटल्यास तत्काळ डॉक्टरांकडे जावं.